नमस्कार मंडळी, Trade_in_fin तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण करतोय मंथली प्लस वीकली analysis, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट राहू शकतो, कारण ज्याच्यामुळे आपल्याला मिळणार आहेत पुढच्या महिन्याचे अपडेट्स. सोबत ह्या येणाऱ्या एक्सपायरीमध्ये ओपन इंटरेस्ट कुठे जमा आहे, कशा प्रकारे जनरेट झाला आहे आणि काय रेंज असणार आहे निफ्टीची, हे पण आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. स्टार्ट करतोय आपण मंथली ॲनालिसिसपासून. एक महिन्याची ही कॅन्डल आहे जी आता आपल्याला दिसून येते. त्याच्यामध्ये एक गोष्ट आपल्याला बघायला मिळते की खूप मोठी वाईड रेंज निफ्टीनी यावेळेला क्रिएट केली, ते म्हणजे 24,174 पासून ते खाली 21,600पर्यंत साधारण 3,000 ते 3,500 पॉईंटची साधारण रॅली यावेळेला निफ्टीमध्ये झाली. Because of एक सर्वात मोठा इव्हेंट जस्ट आता पार पडला, तो म्हणजे इलेक्शनचा इव्हेंट, ज्याच्यामध्ये नवीन नवीन सरकारचं नवीन नवीन सत्ता स्थापन झालं आणि त्याच्यानंतर आता एक निफ्टीला एक कदाचित वेगळं वळण यायचा प्रयत्न निफ्टी करू शकते. चार्ट्सवर निफ्टीचा वे काय दिसतोय ते आपल्याला क्रॅक करायचं आहे यावेळेला. ठीक आहे, तर स्टार्ट करूया आपण मंथली ॲनालिसिसपासून. ह्या महिन्याच्या मंथचा जो हाय आणि लो आहे तो आपण आता एक मार्किंग त्याची करतोय, रिसेंट मार्किंग, की किती हाय आणि लो आपल्याला बघायला मिळाले. प्लस लास्ट मंथ म्हणजे मे महिन्याचा एक हाय आपण मार्क करून ठेवलेला आहे, कारण खूप मोठी रेंज आहे, 23,110 पासून 23,174 खूप मोठी रेंज आहे. त्याच्यामुळे सध्याला आपण फक्त त्या वरच्या रेंजचा आपण स्टडी करणार आहोत. वन वीकली ॲनालिसिसमध्ये जर बघायला गेलं तर या वीकचा एक लो आपण एकदा मार्क करू आणि त्यांचे कलर्स आपण चेंज करू, प्लस लास्ट वीकचा हाय लो. ठीक आहे, वन डेमध्ये, ओके, वन डेमध्ये तुम्ही बघताय एक चांगली गोष्ट इथे झाली, ती म्हणजे थोडासा बिअरिशनेस इथे आपल्याला बघायला मिळतोय वन डेच्या टाइम फ्रेमला. त्याचं एकदम सिम्पल कारण असं की ॲज पर कॅन्डलस्टिक किंवा ॲज पर OLHC data, ठीक आहे, ओपन लो हाय क्लोज हा एक डेटा फॉर्मेशन आहे कॅन्डलस्टिकचा. काही जण फक्त कॅन्डलस्टिकचे पेअर्स बघतात किंवा कॅन्डलस्टिकचा फॉर्मॅट बघतात, जसं की शूटिंग स्टार झालं, बुलिश इनगल्फ, पर्सिंग लाईन, असे बऱ्याच प्रकारच्या कॅन्डलस्टिकचे प्रकार आहेत. बट त्याच्यामध्ये ह्या सगळ्याच्या कॅन्डलस्टिक बनतात तो एक फॉर्मॅट म्हणजे OLHC, open low high close. त्या डेटामध्ये ह्या कॅन्डलस्टिकचं मेजरमेंट केलं जातं आणि त्याच्यानुसार एक अंदाज आखला जातो की कशा प्रकारे पुढची मुवमेंट आपल्याला अपेक्षित आहे. एक इथे बघायला मिळतोय हा मला वाटतं थर्सडेचा दिवस असेल की थर्सडेच्या दिवशी आपल्याला एक बुलिश मोमेंटम बघायला मिळाला आणि त्यांनी साधारण हाय प्राईज लावली 24,087च्या आसपास. ठीक आहे, आणि लो प्राईज साधारण 23,850 किंवा 830च्या आसपास त्यांनी एक लो प्राईज अटेंड केले. ठीक आहे, फ्रायडेच्या दिवशी शुक्रवारी ज्याप्रमाणे निफ्टीने ओपनिंग केली, तुम्ही ओपनिंग बघताय 24,087च्या डाऊनलाच त्यांनी ओपनिंग केलेली आहे, अप साईडला ओपनिंग नाही आहे. डाऊनची ओपनिंग असल्यामुळे एक बिअरिश प्रेशर लगेच लक्षात येतो. जर प्रिव्हियस कॅन्डलच्या हायच्या आतमध्ये जर ओपन होत असेल तर मग एक धोक्याची घंटा असते की इथे काही होऊ शकतं, सांगता येत नाही. त्यामुळे फ्रायडेचा दिवस थोडासा तुम्ही बघू शकता की अनप्रेडिक्टेबल होता. आपण लास्ट व्हिडिओमध्ये हे सुद्धा म्हणलो होतो की फ्लॅट किंवा गॅप डाऊन ओपन झाला तर काय काय करता येईल, बट गॅप अप ओपन झाल्यावर काय करता येईल याचा थोडासा अंदाज वर्तवणंच मुळात चुकीचं आहे. कॅन्डलस्टिकमध्ये आपण ते वर्तवू शकत नाही. त्याच्यासाठी जर काय हवं असेल, जर कोणता इम्पॉर्टंट इन्स्ट्रुमेंट जर असेल तर तो म्हणजे ऑप्शन चेन. ऑप्शन चेनच्या बेसवर आपण त्या दिवसाला ट्रेड करू शकतो. मोस्ट ऑफ the market जेव्हा ऑल टाईम हायला असतो त्याच्यामध्ये ऑप्शन चेनचं एक अनन्यसाधारण महत्त्व आहे, खूप इम्पॉर्टन्स आहे त्या गोष्टीला. ठीक आहे, त्यामुळे फ्रायडेची कॅन्डल बघता एक प्रकारे रेड कॅन्डल तयार झाले, ऑब्व्हियसली थोडीशी सेलिंग त्याच्यामध्ये झाली आहे, बट FIS आणि DIचा जर डेटा बघितला तर त्याच्यामध्ये खूप तुम्हाला हेवीली बाईंग झालेली दिसेल FISकडनं. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा डेटा आहे. डेलीच्या टाईम फ्रेममध्ये आपण बघतोय की लास्ट थर्सडेचा जो डे हायलो होता त्याला आपण मार्क केला आहे आणि फ्रायडेच्या डे लोला आपण मार्क करून ठेवला आहे. ठीक आहे, म्हणजे आपल्याकडे आता इम्पॉर्टंट कोणते कोणते की पॉईंट्स आहेत किंवा इम्पॉर्टंट प्राईस कोणते कोणते आहेत, तर एक 24,174 खूप इम्पॉर्टंट प्राईस आहे. बॉटम साईडला 23,667 ऑलवेज, बट त्यांनी इथे एकदा सपोर्ट क्रिएट केलेला आहे, एकदा सपोर्ट तो घेऊन गेला आहे. सेकंड अटेम्प्ट होऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही, बट डिपेंड आहे की कशा प्रकारे तो लेवल ब्रेक करतोय. जर आपल्याला 23,985च्या खाली जर मार्केट दिसत असेल उद्याच्या दिवसात, जर ब्रेक करताना दिसत असेल तर आपण शुअर शॉट 23,667पर्यंत थांबण्याचा प्रयत्न करू शकतो. तिथून आपण एक लॉंग करण्याचा प्रयत्न आपला असेल. म्हणजे साधारण अशा प्रकारे निफ्टी काम करू शकतो असं डेलीच्या ॲनालिसिसमध्ये आपल्याला दिसतंय. ठीक आहे, सो ओव्हरऑल ट्रेंड जर बघितला तर बुलिश ट्रेंड आहे, कोणी आपण बेरिश ट्रेंड म्हणू शकत नाही, कारण ज्याप्रमाणे निफ्टीने गेल्या 4 दिवसामध्ये मुवमेंट केले आणि ह्या टॉपला ज्याप्रमाणे निफ्टीमध्ये थोडीशी प्रॉफिट बुकिंग झालेली आहे त्यामुळे थोडासा प्रॉफिट बुकिंगचा आपल्याला एक पार्ट इथे बघायला मिळू शकतो. प्लस आपण एक ट्रेंड लाईन पण बघितली होती, ट्रेंड लाईनचा पूर्ण आकार उकार पूर्णच बिघडवून ठेवला निफ्टीने ना, त्याच्या अध्यात मध्यात कशातही चालू नाही. Because of एक फिवर होता इलेक्शनचा, त्याच्यामुळे आपल्याला ती गोष्ट ॲनालाइज करणं थोडंसं अवघड होऊन जाईल. ठीक आहे, एक चॅनल होता, एक चॅनलच्या आतमध्ये आपण एवढे दिवस बघत होतो की निफ्टी एका चॅनलच्या आतमध्ये वर्क करत आहे. बघा कशा प्रकारे वर्क केला एका चॅनलच्या आतमध्ये, आणि फायनली 7 का 8 तारखेला त्यांनी इथे ब्रेकआउट दिला आणि ब्रेकआउट देऊन एक चांगला आहे बघा इथे एक रिटेस्ट आपल्याला बघायला मिळतोय आणि या रिटेस्ट नंतर एक अपसाईडला एक आपल्याला आणखी एक रॅली बघायला मिळते. ठीक आहे, ब्रेकआउट तर झाला आहे, रॅलीसुद्धा झाले, बट एक मंथली किंवा वीकलीचा जर ॲनालिसिस केला तर त्याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की निफ्टी एकदमच ऑल टाईम हायला आहे. अप्पर साईडचा टार्गेट आपल्याला अजूनही माहीत नाही काय होईल काय नाही. जर आपण इंट्राडे ट्रेडर आहोत तर आपल्याला बेसिकली ऑप्शन चेनचा यूज करूनच आपल्याला ट्रेड करायला पाहिजे. मग या सर्व गोष्टी कशासाठी ज्या आपण करतो, weekly analysis, monthly analysis, daily analysis, ते याच्यासाठी की डेलीच्या किंवा वीकलीच्या किंवा मंथलीच्या ज्या लेवल्स असतात त्यांना एक इम्पॉर्टन्स असतो आणि त्या चांगल्या प्रकारे सपोर्ट किंवा रेजिस्टन्सचा काम करू शकतात. त्याच्यामुळे आपण त्या गोष्टींना इग्नोर करून चालणार नाही, आपल्याला तिथे लक्ष द्यायला पाहिजे किंवा त्याचा स्टडी आपण केला पाहिजे. ठीक आहे, थोडक्यात RSIमध्ये पण बघा की डे टाईम फ्रेमला एवढं काही खास असं बिअरिशनेस इथं बघायला मिळत नाही. त्यामुळे जर गॅपअप जर ओपन झाला उद्याच्या दिवसात तर जास्त शॉक होण्याची काही गरज नाही, आणि जर गॅप डाऊन ओपन झाला तर मग कोणत्या कोणत्या लेवल मार्केटला अडवणार याच्या बाबतीत आपल्याला आज स्टडी करायचं आहे. तर सर्वात इम्पॉर्टंट पार्ट जो आपण ऑलवेज आठवड्यातून एकदा दोनदा अशा प्रकार आपण घेत असतो तो म्हणजे आपले 4 प्रकारचे सिनारिओज. सो आपल्याला 4 सिनारिओज बघायचे आहेत आजच्या दिवसामध्ये की काय काय होऊ शकतं की उद्या जर निफ्टीने गॅप अप, गॅप डाऊन किंवा फ्लॅट ओपन केला किंवा एक्स्ट्रीम रेंजमध्ये जर ओपनिंग झाली because of news किंवा करंट अफेअर्समुळे कदाचित एक्स्ट्रीम लेवलला जर ओपनिंग झाली तर काय काय होऊ शकतं ते आपल्याला या पुढच्या 4 सिनारिओजमध्ये बघायचं आहे. तर सुरुवात करतो आपण 4 प्रकारचे scenarios. Scenario number 1. Scenario number 1मध्ये आपण हे बघणार आहोत की जर निफ्टीने फ्लॅट ओपनिंग केली तर आपल्याला काय काय बघायला मिळेल. बघा, फ्लॅट ओपनिंग म्हणजे काय, 24,009च्या आसपास जर निफ्टी ओपन करत असेल तर आपल्याकडे दोन इम्पॉर्टंट लेवल आहेत, 23,985 आणि 24,087. ठीक आहे, हे दोन इम्पॉर्टंट लेवल यासाठी की हे ॲज अ रेजिस्टन्स म्हणून रिॲक्ट करू शकतात. म्हणजे साधारण आपल्याला कशा प्रकारे ट्रेंड बघायला मिळेल जर सिनारिओ नंबर 1 मधले पहिला पॉईंट असा की 23,985ला एक चांगला सपोर्ट घेऊन एक अप्पर साईडची एक रॅली बघायला मिळू शकते किंवा इथे रिजेक्शन घेऊन एक आपल्याला इथे कन्सोलिडेशन बघायला मिळू शकतं. ठीक आहे, हा होता आपला पहिला पॉईंट. दुसरा पॉईंट काय असला पाहिजे याच्यामध्ये, जर फ्लॅट ओपन झाला आणि जर निफ्टीने 23,985ला जर सपोर्ट घेतला तर सपोर्ट घेतल्यानंतर आपण एक अपवर्ड डिरेक्शनला 87च्या आसपास एक ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळू शकतो आणि अगेन 24,174च्या आसपास एक रेजिस्टन्स आपल्याला बघायला मिळू शकतो. ऑप्शन चेन तुम्ही बघाल किंवा ओपन इंटरेस्ट जर तुम्ही बघितला तर तुमच्या लक्षात येईल की साधारण त्यांनी त्याचप्रमाणे ती सिच्युएशन क्रिएट केली. बघा 24,500ला ऑलमोस्ट म्हणजे एकदम हेवी ओपन इंटरेस्ट आहे. 24,100ला बघा हेवी ओपन इंटरेस्ट आहे. पुट साईडमध्ये तुम्हाला कुठे हेवी ओपन इंटरेस्ट बघायला मिळतोय 23,500. त्यामुळे खूप मोठी रेंज आहे 24,500पासून 23,500पर्यंत. ज्यांना कोणाला स्ट्रॅडल करायचा असेल किंवा शॉर्ट सेलिंग करायचे असेल, ऑप्शन सेलिंग करायचे असेल तर 23,500 आणि 24,500 ह्या दोन खूप इम्पॉर्टंट स्ट्राईक प्राईज आहेत. यांच्या प्रीमियम्सना आपण शॉर्ट करू शकतो. कॉल आणि पुट दोन्ही शॉर्ट करू शकतो. ठीक आहे, वळूया आपण पुन्हा एकदा चार्टवर. तर हा दुसरा पॉईंट होता. तिसरा पॉईंट काय असू शकतो? जर फ्लॅट ओपनिंग झाला तर तिसरा पॉईंट काय होईल? फ्लॅट ओपन झाला, आपण एक असं पकडून चालू की बिअरिश प्रेशर सकाळीच मार्केटमध्ये बघायला मिळाला. ज्याप्रमाणे आता आपण ऑप्शन चेन बघितली त्याच्यानुसार जर बिअरिश प्रेशर जर सकाळीच आपल्याला बघायला मिळाला तर इथे एक डाऊन साईडला डिरेक्टली एक ब्रेकआउट बघायला मिळेल. ठीक आहे, आणि जर बघायला मिळाला तर 23,985 हा ॲज अ रेजिस्टन्स म्हणून काम करेल. ॲट the same time आपण ऑप्शन चेनला अनालाइज करून 985ला शॉर्ट करण्याचा प्लॅन करू शकतो. टार्गेट आपला बेसिक टार्गेट असेल 23,805 आणि लास्ट टार्गेट असणार आहे 23,667. ठीक आहे, याच्यामध्ये हे जे स्विंग पॉईंट आहेत हे थोडेसे मॅटर करणार, ऑब्व्हियसली मॅटर करणार, बट अशा वेळेला सुद्धा जर तिथून सपोर्ट घेऊन निफ्टीवरती येणार असेल तर त्यावेळेला सुद्धा फक्त आपल्याला ऑप्शन चेनला इम्पॉर्टन्स द्यायचं आहे. ठीक आहे, सो हा होता तिसरा पॉईंट. चौथा पॉईंट आपण याच्यामध्ये एकदम इररिलेटिव्ह बघू शकतो की एकदमच कन्सोलिडेशन स्टार्ट झाल्यापासूनच एकाच जागेवर राहिला. म्हणजे साधारण आपण असं पकडून चालू की निफ्टी स्टार्ट झाला इथे आणि इथेच राहिलं कन्सोलिडेट करत, असं होऊ शकतं. ठीक आहे, कारण जर तुम्ही एक प्रकारे डेटा जर बघितला ऑप्शन चेनचा, जर ऑप्शन गेनचा जर डेटा बघितला तर तुमच्या लक्षात येईल की कॉल सेलर आणि पुट सेलर दोन्ही सध्या लॉसमध्ये आहेत. सो त्यांना जर प्रॉफिटमध्ये यायचं असेल तर ते उद्याच्या दिवसात सुरुवातीला काय होईना एक तर कन्सोलिडेशन करायचा प्रयत्न करतील किंवा वन साईड रॅली करून वन साईड प्रॉफिट करून अगेन एक छोटे मोठे करेक्शन आपल्याला उद्याला बघायला मिळतील. ठीक आहे, आता स्टार्ट करूया आपण सिनारिओ नंबर 2. जर मार्केटमध्ये गॅप अप ओपन झाला तर काय होईल?
गॅपअपसाठी आपल्याकडे दोन इम्पॉर्टंट पॉईंट आहेत. बघा कोणते कोणते गॅपअप आहेत. 24,087च्या वरती जर गॅपअप ओपन झाला तर 24,087 ॲज अ सपोर्ट म्हणून काम करून 24,174पर्यंतचा आपल्याला एक रॅली बघायला मिळू शकते. हीच अप्पर साईडची रॅली आहे असं नाही, इथे बघताय तुम्ही आणखी एक स्विंग पॉईंट आहे, त्यामुळे तो असा सुद्धा खाली यायचा प्रयत्न करेल. ठीक आहे, हा होता पॉईंट नंबर 1. याच्यामध्येच पॉईंट नंबर 2 काय असू शकतो, जर गॅपअप ओपन झाला तर कन्सॉलिडेट करून कदाचित मग डाऊन साईडला एक ब्रेकआउट आपल्याला इथे बघायला मिळेल 24,087ला आणि then 24,087 as a resistance म्हणून काम करेल आणि मग तिथून आपल्याला एक साधारण 50 ते 100 पॉईंटची आपल्याला एक रॅली बघायला मिळू शकतो. ऑब्व्हियसली एक 100 पॉईंटची रॅली आहे, आपल्याला एक 100 पॉईंटची रॅली बघायला मिळते. ठीक आहे, याच्यामध्येच याच गॅपअपमध्ये आपण एक पॉईंट असा बघतोय की जर 24,087च्या खाली जर ओपन झाला तर ऑब्व्हियसली ज्याप्रमाणे सेकंड पॉईंटमध्ये आपण डिस्कस केलं त्याचप्रमाणे थर्ड पॉईंट राहील की 24,087 एक रेजिस्टन्सचा काम करू शकतो आणि तिथून एक आपल्याला फॉल, छोटासा फॉल बघायला मिळेल. ह्याच्यामध्येच एक दुसरा पॉईंट असा की अपसाईडला जो हा स्विंग पॉईंट आहे या स्विंग पॉईंटच्या आसपास एक रेजिस्टन्स आपल्याला बघायला मिळेल आणि तिथून मग तो डाऊनला येण्याचा प्रयत्न करू शकतो. सो मोस्ट ऑफ the इथे ट्रॅप करायचा थोडासा प्रयत्न उद्याच्या दिवसात होईल. तर गॅप अप ओपन झाल्यानंतर एवढ्या गोष्टी आपल्याला अपेक्षित आहेत. आता स्टार्ट करूया आपण सिनारिओ नंबर 3. सिनारिओ नंबर 3 मध्ये आपल्याला काय बघायचं आहे, जर निफ्टीमध्ये गॅप डाऊन ओपन झाला तर काय होईल. गॅप डाऊन ओपन झाला तर क्लिअर कट एक आपल्याकडे गोष्ट आहे ती म्हणजे 23,985. 23,985ला निफ्टी स्ट्रॉंग रेजिस्टन्स घ्यायचा प्रयत्न करू शकतो आणि तिथून आपल्याला एक फॉल बघायला मिळेल. हा होता पॉईंट नंबर 1. पॉईंट नंबर 2 काय असेल, जर गॅप डाऊन ओपन झाला तर इथे तुम्ही एक बघताय हा एक स्विंग पॉईंट आहे, त्यामुळे ह्या स्विंग पॉईंटच्या आसपास सपोर्ट घेऊन निफ्टी अशा प्रकारे एक कन्सोलिडेशन करायचा प्रयत्न करू शकतो आणि मग बॉटम साईडला ब्रेकआउट देऊन बॉटमचा टार्गेट आपल्याला मिळेल ऑर मे बी टॉप साईडला ब्रेकआउट देऊन टॉपचा टार्गेट आपल्याला बघायला मिळेल. हे दोन, हा पॉईंट 2चा ए बी पार्ट झाले. ठीक आहे, पॉईंट नंबर 3 तुम्हाला काय वाटतं, जर गॅप डाऊन ओपन झाला तर एक तर डिरेक्टली डाऊनला जाऊ शकतो, स्टार्ट झाल्या झाल्या maybe it can complete from first candle किंवा मग थोड्या वेळाने 9:30-10च्या आसपास एक आपल्याला हा इन्स्टंट फॉल बघायला मिळेल आणि मग 23,805 पासून एक छोटासा आपल्याला करेक्शन बघायला मिळू शकतो 23,985 पर्यंत. बट त्याच्यावरती जायचे आपल्याला रिझन दिसत नाही आहेत. आपण आत्ताच ओपन इंटरेस्टचा डेटा बघितला, त्याच्यामध्ये स्ट्रॉंग दिसते, बट सांगता येत नाही. ओपन इंटरेस्ट हे एक प्रकारे रंग बदलू असतात, लगेच त्यांना वाटलं इथे नाही प्रॉफिट आपल्याला होत आहे तर ते त्यांचे पोझिशन लगेच स्क्वेअर ऑफ करतात. त्यामुळे इथून एक आपल्याला क्विक ॲक्शन असा फॉल पण बघायला मिळू शकतो किंवा एक अप्पर साईडला ब्रेकआउट पण बघायला मिळू शकतो. हे होते तीन प्रकारचे सिनारिओ. आता चौथा सिनारिओ जो की आउट ऑफ माइंड असू शकतो because of current affairs किंवा जागतिक पातळीवर झालेल्या घडामोडी, त्याच्यामुळे हा आपल्याला एक बदल बघायला मिळू शकतो. मग तो बदल कसा असेल तर हेवी गॅप अप किंवा हेवी गॅप डाऊन. मग त्याच्यासाठी आपल्याकडे कोणत्या इम्पॉर्टन्स लेवल आहेत, तर जर हेवी गॅप अप झाला तर 24,174 हा एक इम्पॉर्टंट पॉईंट असू शकतो. त्याच्यावरती जर गॅप अप ओपन झाला तर ऑब्व्हियसली तिथून एक सपोर्ट आपल्याला बघायला मिळेल आणि एक अपर डिरेक्शनची एक रॅली आपण एक इमॅजिन करू शकतो ॲज पर डेटा. आणि जर हेवीली गॅप डाऊन ओपन झाला म्हणजेच काय 23,667च्या आसपास जर ओपन झाला तर इथे दोन पॉईंट आपल्याला बघायला मिळतात. इथे सुद्धा दोन पॉईंट येतात. जर इथून खाली यायचा प्रयत्न केला तर हाच एक रेजिस्टन्स बनून एक बॉटमची रॅली आपल्याला बघायला मिळेल. ठीक आहे, गॅप डाऊन जर हेवीली ओपन झाला तर इथे दोन पॉईंट आपल्याला बघायला मिळतात. तो म्हणजे 23,667 ॲज अ रेजिस्टन्स म्हणून ॲक्ट करू शकतो आणि त्याच्यानंतर एक आपल्याला अशा प्रकारचा एक फॉल आपण एक्सपेक्ट करू शकतो. त्याचप्रमाणे जर गॅप डाऊन ओपन झाला तर ऑब्व्हियसली गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर थोडे बायर अचानक ॲग्रेसिव्ह होतात, त्यामुळे इथून एक अप्पर साईडची आपल्याला एक छोटासा करेक्शन बघायला मिळेल टिल the 23,985 आणि इथपर्यंत बघायला मिळाल्यानंतर आपल्याला एक अगेन एक फॉल आपल्याला बघायला मिळू शकतो because of open इंटरेस्टच्या डेटामुळे, कारण बिअरिश सेंटिमेंट निफ्टीमध्ये बनलेलं आहे. ठीक आहे, कुठपर्यंत बनले तर त्याचे दोन पॉईंट्स आहेत, दोन लेवल आहे, 23,398 किंवा 350च्या आसपास आणि खाली 23,110. ठीक आहे, तर हे होते आपले चार प्रकारचे सिनारिओ. त्याचप्रमाणे निफ्टीचा मंथली आणि वीकली अनालिसिस. मंथलीमध्ये एवढे अनालिसिस काय करण्यासारखं खास नव्हतं, आपण फक्त त्याच्यामध्ये लेवल्स मार्किंग केली. एक आपल्याला बुलिशनेस त्याच्यामध्ये बघायला मिळतो. वीकलीमध्ये सुद्धा एक बुलिशनेस आपल्याला बघायला मिळतोय, बट एक होतंय की डेलीच्या टाईम फ्रेममध्ये जे फ्रायडेच्या दिवशी आपल्याला बघायला मिळालं की थर्सडेच्या हायच्या आतमध्ये ओपनिंग करून एक नवीन हाय त्यांनी क्रिएट केला आणि त्याच्यानंतर आपल्याला एक फॉल बघायला मिळाला. सो तो एक छोटीशी बिअरिश ट्रेंड मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करू शकतो. लेवल आपण ऑप्शन डेटाचा जो लेवल होता त्याच्यामध्ये आपण बघितलं की लास्ट 24,500पर्यंत आपल्याला हे बघायला मिळतंय. मधी भरपूर सपोर्ट्स आहेत, 23,750 आहे, 23,800 आहे, 23,900 आहे. त्यामुळे मग 23,900चा जर विचार केला तर इथल्या इथेच निफ्टीला कन्सोलिडेट करून पुट सेलर त्यांची प्रॉफिट बुकिंग करून तिथून जर निघून गेले तर आपल्याला हा एक फॉल आपल्याला बघायला मिळेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तुम्हीसुद्धा रोजच्या रोज स्टडी करा काय निफ्टीला अपेक्षित आहे, काय निफ्टी करते, कशा प्रकारे काम करते, ऑप्शन डेटा कसा काम करतोय, हिस्टॉरिकल चेक करत राहा. मॅक्झिमम टाईम थोडा नंबर सिस्टीमवर थोडासा लक्ष द्या, कलर कोडवर किंवा कलर्स बघू नका की किती जसं की हे जे बार्स आहेत, हे जे ग्राफ आहेत, ह्या ग्राफला बघून लगेच तुम्ही रिॲक्ट होऊ नका. हे जे नंबर सिस्टीम याच्यावर दिसते की कॉल साईडला किती नंबर्स आहेत, किती कॉल सेलर्स आहेत, किती पुट सेलर्स आहेत, या नंबरला आयडेंटिफाय करा आणि त्याच्यानुसार ट्रेड घेण्याचा डिसिजन घ्या. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचे काही क्वेश्चन्स असतील तर तुम्ही स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर डिरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता, ऑर अदरवाईज तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये आपले क्वेश्चन्स देऊ शकता. ट्रेड करत राहा, ॲनालिसिस करत राहा. Thank you.